आणि आता काय करावं, डोकंच चाला ना. हा, फार लॉन्स लॉन्सवाल्याला तारखा दिल्या, बुक केलं, त्याला ॲडव्हान्स दिला. हा, परवा बँजो पार्टीवाले सांगितले, गोड्यावाला सांगितला, हा, परत जेवणावाले सांगितले. हा, काय करावं बा, अचानक अशी गोष्ट घडली. हा, पुरीला काही लाज नाही वाटली का आपलं लग्न जमलंय म्हणून. आणि खुशाल पोर निघून गेली. दोन दिवसावर लग्न आले. काय करावं बा आता, जिकडे तिकडे पत्रिका वाटून झाल्या. हा, दोन्ही पार्ट्याचं कसं व्हायचं आता? पाहुण्याला आता फोन करून सांगावं लागेल किंवा बोलावं लागेल इकडं. हा,
काय चालू राहिली अडवले एकटीच?
मग आता काय काय माझं चावळ होईल, माझा काय करू, उड्या मारू?
काय झालं? हा मग माहिती आहे ना मला.
काय झालं बाई, तुला माहित नाही काय?
मग बाप तुम्हाला येडावल्यावानी चालू होईल काय?
मग आता अरे तू आता एक तो गुणामुळे गेली होती ती, तुला पाच सांभाळता नाही पोर.
कस काय
हा, घरात तू नुसती काय आहे बाई माणूस.
कॉलेजला जाऊ काय तिच्या माग?
कॉलेजला गेलते का ती?
हा मग कुठे गेलती मग?
मग फोन पाणी येत राहिले, तुला कळते नाही का? हा,
फोन मी दहा दहा मिनिटाला वीस वीस मिनिटाला फोन करून पाहते, पण ती आज फोनच नाही उचलू राहील सकाळ.
घरी आल्या तुला फोन चेक करता नाही आला का? हा,
चेक करून काय करणार आहे त्याच्यात?
नाही का कोणाचे फोन येते काय वाटे?
मग
हा,
कोणाचे नंबर नाही डिलीट करून टाकी ती ताबडतोब.
तुला का नाक नाही? नाही मला जगात नाक तुला का दाखवायला
तुमचीच ना ती,
दिलं, नाक घालायला मावलं सगळं.
मग तुमचीच ना ती गाण मी काय कुठून आणली काय ती?
हा हा, ते बरोबर. नाही ते बरोबर, ती चूक मावली आहे की नाही?
मग मग
नसती झाली ती परवडलीच आहे ना.
मग
पण तुला लय आटत ना, वाव द्या वाव द्या, मग घे आता.
हा हम्म मला वाटत होतं कधी असं उपर दावडा करीन.
हा ना, बरोबर.
मग
आता ते काय पाहुण्याला काय सांगायचं
सांगा तुम्हाला काय सांगायचे.
आहे ना?
मग
आता ते एवढे आनंदित असतील ते पाहुणे, आपण किती आनंदात फार लॉन्सवाल्याला तारखा देऊन टाकल्या, त्याला ॲडव्हान्स पैसे देऊन टाकले, अं, परत डीजे बीजे सांगितलं.
एक करा लय तुम्हाला पोलीस कंप्लेंट करून पहा ना, सापडले बापा.
अरे काय पोलीस कंप्लेंट करते, दोन दिवसावर लग्न आलं आणि मग पोलीस कंप्लेंट करते. पोलीस स्टेशन लागेल तो चार वर्ष गावसायला, ते वर्ष ते ते रजिस्टर केलं असेल तर काय करणार आपण?
चार वर्ष लावते
मग ते काय तपास करायला का? मग ते काय तुमच्या काय सारखे पळत राहते काय?
दहा वीस हजार रुपये देऊ.
हं? काय नाही, तुम्ही किती पैसे टाका काही नाही,
तपास नाही करीत ताबडतोब.
लवकर नाही तपास करते का? खून खराब आहे का मग चला बा आरोपी पकडायचा आहे असं चालतं का? वयात आल्यावर रजिस्टर करू का त्या पोरापुरी? हा,
ह्या पिंदाड्याना घरात कळून नाही दिलं कोणाला, आईला नाही का बापाला नाही, कुठे गेली असेल बरं?
मग पार तोंडचं पाणी पळायला मावायला माहिती का?
मग
हा, आज दहा लाख रुपये खर्च होत आला माहिती का? हा,
अहो सगळ्या गाणं गोतात नाव गेलं आपलं.
काय सांगायचं सांग आता.
मग
अरे गावात जर असं माहिती जर झालं ना तरी मी गावात गेलो नाही दोन दिवसापासून. हा, असून रे सन्मान किती मोठा पाहिला होता आपण.
हा?
सरपंचाच्या घरात पोर जात होती आपली.
हा ना, किती काय भारी झालं असतं.
हा? आज तो पाच वर्ष सरपंच आहे.
काय नाही तिथे फक्त वागणी दूध मिळत सगळं आहे ना.
हा परत पोरगा पोरगा किती भारी.
मग जसं हिरो पर्याय आणि गावडीनं कसं गावासला कसं नाही.
हा? काय आता काय करावं, आता डोकं आउट झालं आता. बरं त्या पाहुण्याला सांगावं का तर नाका ना आता.
मग तेच ना.
हा कसा फोन करावा त्या पाहुण्याला मी?
ते येणार आहे का आपल्या घरी?
आता फोन करून बोलून जावं लागेल सांगायला.
हा मग त्यांना सांग.
आता आपण नाही जायचं त्यांच्या घरी.
नाही तर थांबा ना मग दोन चार दिवसात आली तर.
का अरे तारीख आता जात पा आता तारीख आहे सोळा तारखेला लग्न आहे, अजून पाच दिवसांनी लग्न आहे. आणि क- दोन चार दिवसांनी कशी काय येईल ती? अ, ती काय जा करताना गेली का ती, का या करताना गेली ती?
येणार नाही आहे ना.
अहो, एकदा गेलं म्हणजे गेलं. तिला माहिती आहे तारीख जवळ येत चालली, तिने बरोबर डाव पाडला.
ते कॉलेज मधलं पोरग असं पण
अरे ते पोरगा नाही का तो काळा इटल्या, त्याच्या मुखात दात नाही पाय, त्याचा पोर आहे त्याच्यावर काळा जरक आहे.
काय इटलं कोणचा? हा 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 इथं काम नाही असेल.
हा
इराण ते काय आवडलं ते सारखंच असेल.
आ, काय आवडा शेवटी प्रेम राहते बघा.
लचड
पोरायचं काय काढी ती, पुरीचं काढी ती, शिव पडला म्हणजे मग असं राहत ते बाकी काय. येडा वाकडा असू नाही तर कसं असू.
पोरग नसेल धोतर, पोरग चांगलं असेल.
हा तसं कामाला वाटत ते पोरे, त्याचं पोरे कामाला आहे, हा.
हम्म हम्म चांगलं असेल ते, चांगलं असेल. ही गण चॅप्टर गोडी आपली या अशी बऱ्या मोठ्या पोरासंग जाणार नाही.
हम्म. नाही नाही ते दादा आपलं अरे पण चॅप्टर मारून का जाळा झाला, पण आई बापाला सांगायचं ना तवाच.
चॅप्टर आहे चांगलं. हा सांगायचं ना.
ए भाऊ, तुम्ही मा लग्न जमू राहिले, लग्न जमू नका, मा एक ठिकाणी प्रेम आहे, मी करील तर पोराशी लग्न करील, अशी जर म्हणले असती ना, आपण काल दुसरं का पाहिलं असतं
मग आपण जा आजीबाजून लग्न करून दिलं असं त्यात काय एवढं.
असं. हा, पण आता हे कसं जगात नाव राहील का आपल्याला?
पन्नास लाख रुपये बँकेत टाकले आपण तिच्याकरता, असं कितकं भारी लग्न केलं असतं.
हं? हा बरं आता त्या त्याच्याकडे पाय ना शकत बस त्यांच्यावर त्या पन्नास लाख होता वाल्या. तुला काय तुला हा तुला वेळ वर व्हायचं होता घे आता.
लय भारी लग्न करायची हौस होती मला. मग मी म्हटलं मी शालू पैठणी घेईन, मला मला हौस होती.
हा तुला आता साडी घे का मी, तुला आता अशीच ठेवील मी.
कारण मी काय केलं
हा तुला शालू नको आणि साडी नको आता.
आता मीच काय म्हणून मला घे म्हणून बाबा.
हा तेच असं.
हम्म
बरं त्या पाहुण्याला फोन करून पाहतो, त्या पाहुण्याला फोन करतो.
ते पिंदाड्यानं घालवली ना सगळी. हा त्यांना द्यावा सांगून मग काय करता आता.
हा मग आता काय करा, पर्याय नाही राहील आपल्याला.
ती इड येते ना आपल्या पिंजऱ्याने.
हम्म. तर बेड वगैरे घेतले तसे उंच आणि थोड्याशा काशा पण होत्या. मग ते काशा वगैरे पण अं, वेचून घेतल्या सगळ्या. एक काडी दिसायची नाही, एक काडी सुद्धा नाही. नाही, आता पाणी भरून दिलंय कारण पावसाचा अंदाज पावसाचा अंदाज काही वाटून नाही राहिला. त्याच्यामुळं त्याच्यामुळं मग म्हटलं अरे चला ते करून आता एकदम भारी म्हणजे ना तुम्हाला सांगतो.
ए पोरा विशाल,
कृषी अधिकारी.
हा का? हॅलो, काय बोलायचं पटकन?
हा ते वडील आले धरा एक मिनिट. कृषी अधिकारी बोला.
हा नमस्कार साहेब.
ते पिकाबद्दल विचारत आहे.
हा हा ना, तुम्ही सांगितली तीच क्वालिटी घेतली ना मग, एकदम खत वगैरे सगळं कम्प्लीट. या तुम्ही सांगायचं आणि आम्ही ऐकायचं. हा फक्त आवरेज निघलं पाहिजे बस. ठीक आहे ठीक आहे, बोला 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 सर.
हॅलो. हो सर, मागच्या वर्षी ना बरं का, ते जे आपला तो खालचा गट आहे ना त्याच्यामध्ये आम्हाला दरवर्षी ना स- तीन साडेतीन लाखाचा होता ना दादा आपल्याला, तीन साडेतीन लाखाचा ऊस होतो.
हम्म.
यावेळेस जो डायरेक्ट एक ते दीड लाख रुपये वाढले आमचे. हा तुमचं मार्गदर्शन. <laughs>
शेवटी भावाचं काय साहेबांच्या हातात नाही ना, भाव कधी जास्त कधी कमी. बरं ठेवा, आता मी कशासाठी आलो?
चालेल, ठेवू का मग? हे वडिलांचं काहीतरी काम आहे.
वडिलांचं काहीतरी नाही, दोघांचं काम आहे.
हा माणूस एकदम भारी, पण काही म्हणा तुम्ही खरंच म्हणजे तुम्हाला सांगतोय बा, पहिले अशी शेती दिसत होती का आपल्याला?
हा का? नाही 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 नाही,
एवढी अशी निर्मळ दिसत होती का?
अजिबात नाही. अरे इथून पुढे ना प्रत्येक गोष्ट जसं आपण आजारी पडलो कसं डॉक्टरला विचारतो, तसं शेतीमधला कुठलाही प्रॉब्लेम असला ना त्या कृषी अधिकाऱ्यांना विचारायचं.
एक एक गवताची काडी दिसणार नाही. तुम्हाला एक सांगू का काय झालं माहितीये का? हे बा तुम्हाला सांगतो मी आता, हे पहिले वावर तुम्ही फार काँग्रेस करून ठेवायचे. हा बारावी नंतर तुम्ही मला शिकवायलाच नव्हतं पाहिजे.
हम्म हम्म हम्म. हा का?
हा याच्यात जर इथं जर क- व्यवस्थित कामकाज केलं असतं ना तर अं, आज फॉर्च्युनर फॉर्च्युनर घेतले असतील.
अरे कर ना, पुरं पुरं आयुष्य जायचं ना. पण मी काय म्हणतो, तुझ्या सासऱ्याचा फोन आला होता, काहीतरी अडचण येते वाटतं त्यांना. ते म्हणे फोनवर बोलण्यापेक्षा आहे ना तुम्ही दोघं बापले की ना या म्हणे आमच्या घरी, तिकडे जायचंय आपल्याला, चल.
अडचण काय राहणार आहे, पैसे लागतात मग.
अरे नाही, मी बोललो तसं काय पैसे बिशे लागतात का? नाही म्हणे, अजिबात नाही म्हणे.
कोणाला सांगेल का तुम्हाला ते?
मग चल बरं प्रत्यक्ष.
बरोबर रड रडल पडल काहीतरी सांगेल. अहो तुम्हाला सांगितलं होतं मी अशा घरी संबंध करू नका.
अरे काय,
काय त्याचे तीन पाच लोकांचे इथं संबंध नाही करायचे.
अरे लोक वाईट साईड बोलू बाबा, काय काय करावं लागतं संबंध जमवण्याच्या बाबतीत मला माहिती माहिती का?
तुम्हाला मी सांगितलं होतं
पार पायाचे तुकडे पडले माझे इत- इतक्या ठिकाणी.
आपण सरपंच आहे ना, आपण सरपंच, तुम्ही सरपंच आहे ना, तर तुम्ही जिल्हा परिषद वाल्याची पोरगी करायला पाहिजे तुम्हाला.
हा. अरे नको बाबा, लेवल आहे ना, चांगलं कुटुंब आहे ते सुद्धा, पण आता कशाला बोलवलं काय माहिती.
लेवल लेवल
चल.
काय पैसे लागत आहे, दुसरं काय लागत.
अरे नाही ना पैसे तू तिथे गेले समजेल, चल.
काय लय पाहुणे काय आहे ना काय ना बाजू लय टाइम झाला हो.
येणार असेल येईल.
हा येणार आहे का? हा मला म्हणे येतो म्हणा कोणा हा ना.
येईल ना आता, लांबून यायचंय त्यांना.
काय आहे ना अजून?
मी काय म्हणतो, लय पैशाचं लाड करू नका बरं का.
हा बोला.
हा इडच बरं आहे मर्दी.
अरे बाबा तिकडं चालतं खरे ना, तू कशाला बोलवलं? मी बोललो होतो त्यांना.
ए पाहुणे आले वाटतं.
तिकडे बसेले पा, मळ्यात बसेले.
हो इकडे या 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 या.
राम राम. तुला म्हणलो ना, शेतकरी माणूस आहे ना, घरात नाही थांबत या दिवसात.
हा राम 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 या.
तेच ना मग.
राम राम मामी.
ए पाहुणा काय म्हणतो?
राम राम.
राव राव या ये भैया. काय आता ये मारा ये मारायची लाज वाट राहील आम्हाला.
कुठं बसा?
आता लाकडावर.
येई म्हणायची लाज वाटू राहिली. बस बस बस, अरे गोड वाटतं असं, बस
तर काय सांगायचं? बसा बसा.
कुठं इथं बस.
हा बस त्याला काय होत बसा.
बस, अरे काय नाही होत, बस रे, शेतकरी बच्चा आहे ना, बस, काय लाजू नको, बस.
जाऊ.
ते ढवळे कपडे होते हो.
सासू म्हणजे आई सारखी आहे मग.
नाही ते ठीक आहे.
बसा बसा पाहुणे बसा.
अच्छा,
तर काय सासून काय सासरा आता.
तो आहे ना मळ्यामध्ये टमेट्याची लागण करेल, मळ्यात गेला होता, तुमचा फोन आलो.
हा हा का हा.
हा, गेल्या गेल्या म्हटलो अरे तुझ्या सासऱ्याचा फोन आला, त्यांनी डायरेक्ट असं असं केलं माझ्याकडे.
असं. हा.
अरे म्हणलं ते विचारलं बाबा.
ठीक आहे.
पैसे नाही हो, पैसे काय माकच गावतो आणि पैसा काय करते?
नाही नाही,
पन्नास लाख आहे विचार बा.
हा का, बरं बाई जाऊ द्या, कशाला बोलवलं आम्हाला, कारण चार दिवस लग्न असलं आम्हाला बी आहे ना पुन्हा वरात
मग आम्ही लग्न करतात.
सांगते का तू? सांगते का आता मी सांगू?
वरात दणकेबाज करायची, वरात वरात दणकेबाज करायची आहे, पुन्हा आम्हाला जेवण घालायचे सगळ्या गावाला.
सांगा तुम्ही, मी काय.
आता सरपंच माणूस मी.
आणि मी काय म्हणतो मामा, म्हणजे बा कसं आहे माहितीये का, कडू बोल पण गोड बोलाव नाही का माणसं.
हा. हा बरोबर.
हा बरोबर आहे,
अं, ते आपल्याला ना चांगलं टॉपचा बँड सांगा, दीपक गलंगी किंवा देव मामलेदार असं.
वरात दणकेबाज करायची आहे आम्हाला.
नाही मी सगळं सांगून ठेवले हो
कोणता तो बँड नको आपल्याला.
तुम्हाला. मिरवायला हत्ती आता काय सांगा, हत्ती बसून
हत्ती. अरे बा,
नाही चांगली आहे, पण आम्हाला वरात
गावात कोणा मिरवेल नाही अजून जावाई हत्ती हो.
ते झालं, तुम्ही तुम्ही जवाई मिरवशाल शेवंतीला
मी भाऊ गिरीश इतकं टिचून लग्न करणार होतो, पण आता काय आपा हात पाय गळाले.
करणार होतो करणार होतो, झालं काय?
काय तब्येत बरी नाही?
या बाई सरपंच असल्यामुळे मला लय लोक ताण देतो, फोन येतो कोणाचा,
तब्येत बरी नाही का? तब्येत बरी नाही?
तब्येतीला नाही काय झालं हो मावाल्या, आता काय सांगा त्या
मग
लय चिंता तूर वाटून. बाई तुम्ही सांगा, तुम्ही बी ते एकदम नाराज झाला, काय भानगड आहे?
आहे ते बरं आहे, आता काय सांग
हा?
काही नातला का नाही तुम्हाला? हे घातलं का काय? हा, कोणी गचकलं का काय नातला का मध्ये?
लय अवघड झालं. नाही हो गचाकलं ते बरं, तीन दिवसात स्वतः पिटून जात.
कोणी कोणी काय काड्या केल्या का?
मग झालं काय नेमकं?
नाही हो काड्या काच कोण करत
होऊ शकतं ना, कारण नवरदेवाला काही दोष आहे वगैरे असं नाही ना?
नाही हो नाही, समंत लय भारी भेटलं मला येई म्हणजे तुम्हाला सांगतो.
तेच ना.
हा. आणि परत पाहुण्यासारखा पाहुणा नाही परत.
काय आहे राजकारण आहे ना गावामध्ये चालतं. मी सरपंचाचं पोरगा असल्यामुळे एखाद्या काही काहीला सहन नाही होत ते.
हा नाही बरोबर तुम्ही म्हणते.
बाई तुम्ही सांगा बरं, जाऊ दे, बाई तर लयच नाराज झाले हो.
नाही तिथं काय तिथे दात खेळत बसली कायमची,
हा का?
सारखी रडत आहे दोन
का बरं
काय तर
दिवसापासून.
का बरं रडता तुम्ही?
अरे बापरे,
काय झालं तुम्ही?
लय वाईट झालं हो, लय वाईट झालं, सांगू वाटत नाही सांगू
काही काही झालं का तिला? आजार बिजार झाला काही?
कसं तुम्हाला बोलावलं इकडं.
हा,
हा ते कवर चालणार आहे.
सहा दिवसावर लग्न आलं, सहा दिवसावर सगळे का पत्रिका वाटल्या, सगळे क लॉन्सवाल्याला ॲडव्हान्स दिला, आचारी पाहिले, हत्ती पाहिला, मिरवायला म्हणलं ना जावायला आपल्या. आणि तुम्हाला सांगतो
अहो पाहुणे कोणी लग्न करू नको म्हणले का काय?
तुम्हाला सांगतो डीजे सांगितला, साकुरे मिक्स डीजे.
हा बर.
द्यायची नाही का तुम्हाला पोरगी?
हे गप रे गप.
नाही तसं नाही हो, तसं नाही हो.
नाही भाऊ, आमच्या डोक्याला ताण झाला.
द्यायची नसते तर तुमच्या दे- देश द्यायची नसते तर तुम्हाला इतके दिवस समज जुळवला असता का आपण?
मग मग तुम्हाला इकडं काल बोलावलं?
काय सांगा ये बाबा बरोबर.
अहो, सांगा ना मग पटकन सांगा ना. काही गोष्टी आहे ना ला लेट सांगितलं त्या हातातून निसटून जातील बरं.
काय काय झालं पाहुणे, चार दिवस लग्न आलं आपलं, सोळा तारखेला लग्न बरोबर.
हा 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 हा.
अहो पोर दोन दिवस झाले पळून गेली हो.
आय
यो बाबू.
हा ना हो.
काय सांगा? तोंडात मारायला कोणी नाही राहिलं.
आमचा स्वयंपाक केला तो तसा पडू राहिला, कोणी खायना पिना काय करते या? आमच्या तोंडचं पाणी पळलं.
रात्रीचं झोपत नाही मी, सारखं असं बसेल आहे.
मग
आणि दोन दिवस झाले आताशी सांगू राहिले तुम्ही.
पळून गेली.
अहो म्हटलं गेली सर कोणा का मैत्रिणी का किंवा मामाच्याकडे फोन केले, मैत्रिणीला फोन केले, ते म्हणत नाही हो.
हा. म्हणजे दोन दिवस तुम्ही फोन बिन फिरवले, तपास केला,
अहो
मग
मग तरी नाही का?
नाही हो.
कुठंच नाही, नातेवाईकाच्या घरी नाही ना.
अरे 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 नाही.
नाही ना.
मग मागू कळालं तो काळा इटलाय आमच्या ना
हा
हा हा हा हा हा हा.
गावातला, त्याच्या मुखात दात नाही, त्याच्या पोरा मागे पळून गेली.
माहिती आहे ना, एकदा जाऊन आपल्या घरी आला होता नवरदेव पाहिला तुम्ही, दोन चार जण होते ना, सफेद कपडे घालतो बघा.
हा बस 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 बस. कडक टोपी घालतो तो,
काळा उंच लंबू म्हातारा आहे तो.
हा, मग त्याचा पोरगा काय?
त्याच्या पोरा मागे गेली हो.
अरे मागे गेली म्हणजे पकडा ना त्याला पटकन जाऊन आपण.
काय आता काय रजिस्टर केलं त्यांनी,
हा
मी काय म्हणतो मी काय म्हणतो मामा बा तुम्हाला सांगतो ऐका, झाकली मूठ सव्वा लाखाची बरं का.
रजिस्टर केलं रजिस्टर. हा
ऐका ना मी काय म्हणतो, पोरीला तुम्ही लग्नाची तारीख येईपर्यंत घेऊन या. काय होतं?
हा ना, वेळ करू नका हो, वेळ करू नका आता.
अहो रजिस्टर केलं पाहुणे, ऐका तुम्ही गजमच्या जाकले म्हणून सव्वा लाखाची, आता ते कसं शक्य तुम्ही सांगा.
ऐका,
रजिस्टर केलं म्हणलं मग आपण आ, जर आणलं पोर तर आपलं आपल्यावर गुन्हे दाखल
रजिस्टर केल्यावर काय करता येणार रे? कायद्यात आपण गुतवतो की.
आम्ही मध्ये जाऊ ना.
होईल ना.
हा?
अहो पण मला सांगा, तुमची पोरगी तुमची
काय झालं?
बरोबर आहे.
पोरगी जर तुमची पोरगी जर नालायक होती ना तर तुम्ही पहिले सांगायचं आम्हाला.
अहो पोरीनेच आम्हाला झाकून ठेवलं ना, तरी त्या बायकोला म्हणलं अरे दहा लाख रुपये खर्च करायचा आपल्याला, या पोरीने तेव्हाच सांगायचं का बा मला करायचं नाही लग्न, मला दुसऱ्या पोराबरोबर प्रेम आहे, मी रजिस्टर करणार आहे.
अरे
असं जर चंडळीने सांगितलं असतं तर माझे दहा लाख वाचले असते का? गेले का आज एवढे इसारा देईल मी?
पैशाचा काही विषय नाही, हात तुम्हाला तुम्हाला पैसे लागत असले पैसे.
अहो पैसे बाग गावतो आणि पैसा हो, मला काय करायचं तुमचे पैसे?
अरे आता गावामध्ये काय तोंड दाखवू मी सरपंच गावचा.
तुम्ही अरे तुमचा सरपंच जा करा तिकडं हो, मला तोंड दाखवतोय ना गावामध्ये.
हा? जाळ करा तो अपुरीचा जाळ करणं तिकडं, तो अपुरीना चव घालवले, मला म्हणतो सरपंच पदाचा जाळ करा.
अहो आता दादा
हा काय लाज वाटते का बोलायला तुम्हाला?
अहो पण आमच्या तोंडचं पाणी पळालं आणि तुम्ही काय डोकं लावायला आले?
पोरगी पोरगी सांभाळता नाही आली का? हा डोकं लावायला बाई
तुम्हाला तुम्हाला सोयीचं सांगायसाठी.
पैसा आहे का?
म्हणलं नको पाहुणे भरोशा राहायला.
हा?
ऐका मी काय म्हणतो, मला एक सांगा बा, तुमच्या पोरीने हे केलं बरोबर आहे की नाही? साखरपुडो, ते साखरपुड्याचे सगळे फोटो व्हायरल केले मी इंस्टाग्राम इकडं तिकडं सगळीकडे. मी काय तोंड दाखवू लोकांनी?
हं? काय सांगू तू?
लोकांनी विचारलं काय सांगू मी मी हा?
तरी तुम्हाला चार्ज. अहो आता सांगा, पोरगी अचानक मेली म्हणावा, द्या सांगून मग आता काय करताय
हा का? नेली नाही पोरीला मारूनच टाकू ना आपण. चल ना, मी तर
आपल्याला काय घेणे,
हं? मारूनच टाक.
आता आम्ही?
आपल्याला काय घेणे?
अहो मारायचा आपल्याला अधिकार नाही, कायदा नाही तसा राहिला आता.
का अधिकार? मारून टाक तिला, टाक मारून. हा
पोटच्या पोराला मारायची ताकद नाही. तुम्ही मारा बरं तुमच्या पोराला.
अरे काय कायदा नाही?
अहो दादा
हा
असं काही राहिलं नाही,
दादा
महापौराने असं जर केलं ना तर त्याचे तांगड्या तोडून टाकील मी.
हा काय बोलायला तुम्ही?
दादा मी काय म्हणतो, आपल्याला
हा
काही नाही चालत तसं.
काय घेणे, आपल्याला काय घेणे बरं का. मला ती ठकीची पोरगी आवडती, द्या करून तिचं लग्न.
हा का?
द्या पाच सहा दिवस आहे बाकी तर घ्या करून लग्न तुमचं.
ते बाकीचं नको सांगू आम्हाला. आईला आमची चव घालवली फार. बाई माणसाचं काम नाही का? हिचं वाला काम आहे ना पुरीला हे करायचं म्हणून.
गज खवळलं मी तिच्यावर काय
हा गंज खवळलं. अरे अशा पुरीला ना विहिरीमध्ये लोटून द्या.
तर काय.
हा
पैसे खायसाठी करून राहिला तू?
अरे बाबा नाही ओ पाहुणे, काय आता
हा
आम्हाला रुपया नाही लागत बाबा, आमचे तर पैसे लागत
आम्हाला काय उलट आम्ही तुम्हाला ओढणा दिला का नाही?
नाही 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 त्या बाबतीत नाही येते.
तेवढे
तुम्हाला ओढणा दिला आम्ही उलट का हो?
हा चला येतो मग.
पैसे
या.
हा चला
आणि मी काय म्हणतो, ते सोनं दिलं ते सोनं दे चल,
आमच्याकडेच आणि पडे.
आता तीच घेऊन गेली आता ती काय आमच्याकडे तुला का तिनं?
ते बाकीचं लोक लागो.
मग तुम्ही एका त्या इथल्या कांगण्याच्या घरी जा.
आमचा काय संबंध,
तिकडे काय आलं घरी आम्ही आम्ही
नाही आता आम्हाला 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 नेता येणार
आमचा काय संबंध?
हम्म?
नाही तिनं. आमच्या केशी करतील त्या की आता उलट्या आम्हाला काय
म्हणजे तू खरं बोलतोय कशावरून?
मी काय म्हणतो दादा, तुम्ही दादा तुम्ही दोन दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं बसा तुम्ही.
अहो खरंच बोलतोय.
पोरीला जे सोनं दिले हे दिले ना, ते काय म्हणतात ते गळ्यातला हार काय नाव होतं, नेकलेस बिकलेस ते कानातले कोणी मला सोनं ठेव मला पहिले.
चपला हा नेकलेस एक दाणी. हा
काय सगळं गेलं ते.
ते गेलं आता, ते का तुमचं का नव्हतं ते माझं आलं होतं.
ए बाई तुमचं नव्हतं मग कोणाचं होतं?
हा आमचं होतं ते.
काय ते पोरीला कोणी साखरपुडा कोण देत
अरे साखरपुड्यात घातलं तरी ते
हा
हा
यायला तुम्ही तुम्ही काय बोलत याची?
मग आता ते गेलं पोरी संग, ते का आमच्या घरात ठेवलं का तिनं?
कस काय पोरी सांगा, कस काय पोरी सांगा? पोर का अशी सोन्याने घेऊन पळाली का?
ते
अहो नेले ना.
बाई, तुम्ही खोटं बोलू राहिले. हा
अहो
तिनं घरात
केस करील बर का,
खोटं हा तेच करील
ठेवलंच नाही.
केस करतो.
पुढे दुश्मनी वाढेल
हा?
हा
तुमची आणि आमची.
घरात ठेवलं का तिनं?
अहो आमची पोर जाऊ तुम्ही आम्हाला जमता
त्या बाय तू नाद कोणाचा करू लक्षात राहू द्या.
दम काय हा त्यामुळे माझं पोरग बिघडलं ना दुश्मनी होईल बरं का.
अंगावरचे अंगावरचे कपडे सोट होणार नाही लक्षात ठेव.
हा बऱ्या बोलानी ना घरी जा, प्रामाणिकपणे विचार करा आणि ते पाठवून द्या आमच्या घरी. चल रे.
घरपोच सोनं आलं पाहिजे मला.
हा समजलं का?
कधी? उद्या दुपारी बारा वाजेपर्यंत.
पाहतो असलं कपाटात
हा तो नाही घेऊन ये, नाही तर तेच
नाही तर एक
हा
तेच काम येईल आम्हाला दुसऱ्या पुरी संघ. तू म्हणतोय ठकीच्या पुरी संघ आहे ना? हा
हा टकीच हा टकीच करून घेऊ जाऊ.
चल.
हा तुमचं काय असेल ते देऊन टाक बाबा, निघा तुम्ही.
हा ठीक आहे.
नका
जर नाही
मला उद्या
डोक्यात टाक.
सापडला किती वाजत होत?
दुपारी बारा वाजेपर्यंत
अरे ते गळ्यात माहिती रे बाई माणसाला माहिती आहे सगळं.
साडे साडे अठरा साडे अठरा सोनं चोवीस कॅरेटचं सोनं पाहिजे सगळं.
साडे अठरा तोळे. हा
साडे अठरा म्हणजे साडे साडे अठरा लाख द्यावं लागतील यांना.
नाही तर कॅश द्या मोजून.
तू गांड राहिले तर कपडे सुद्धा अंगावर ठेवून आणि लक्षात राहू.
फुकट दुश्मनी लागेल, एकमेकाचा खून खराबा करून टाकेल मा पोरग ब्लेड करे. चल रे. चल
पंचाच्या नादी लागत का?
चला तुमच्याकडे राहू द्या बेटा.
चल ये.
तुमची गाडी राहिली हो, गाडी गाडी राहिली तुमची.
अहो दादा इकडे
ते उलट तोटाची गाडी आहे.
दादा गाडी इकडे
त्याला गाडीचा बाद राहिला
हं?
काय पिऊन आले
अरे टेन्शनच तसं झालं ना बाबा. हा ते रे चावी घे.
आणि सरपंच आहे म्हणता.
त्या टेन्शन पाहिजे नाही भान राहिलं. चावी तुमच्याकडे दादा.
का पिऊन आले लावायला?
काय माहिती आता.
लय मोठी फसवणूक झाली बरं का.
नाही मोठे पण दादा काय झालं, चावी कुठे गेली?
चावी कुठे ठेवली काय नाही भाऊ मी. अरे सांगितलं.
ऐला.
तुम्हाला जायचं होतं गाड्याची गाड्या घेऊन नका, आपल्या गाड्या काय प- कमी पडल्या होत्या का?
अरे मी तिथं आपल्या गाडीला पेट्रोल लावून म्हणलं चला भाऊ पटकन घेऊ. हम्म.
बोला ना मग काय करतो.
न्या लोटीत न्या आता पुढे जाऊन.
हा का?
जाऊ द्या.
पाय बरं इकडे कुठे पडली का काय?
हा इकडं कुठे दिसते पाहा बरं तुमच्या चावी. ए पाहू लागे पाहुण्याच्या चावी इकडं इकडंच उतरले, इकडंच उभे राहिले, इकडंच बसले ना. आणि मग पोराच्या लग्नाच्या बहाणामध्ये त्याला चावीचे बहान नाही राहिलं.
इकडे गेले तिकडे पार.
उद्या दुपारपर्यंत आहे ना, उद्या दुपारपर्यंत काम कर तेवढं.
हा येईल. हा नाही तर केस करा आमच्या, मग आता काय करत.
केस करा नाही तू, हे बाय तो केस बीस काहीच करणार नाही.
हा
तुला डायरेक्ट उलटा टांगेल
म्हणजे
आणि दोन्ही देईल मिरचीचे खालून.
काय
हे बघ एवढा दम द्यायचं काही काम नाहीये बर का.
दम द्यायचं काय काम एवढं? म्हणजे आमचं तोंडचं पाणी पळालंय, आमचा काळाचा तुकडा झालाय.
हा हा हा.
आमचा दोष आहे काय त्याच्यात?
हा नाही तुमचा दोष नाही, आम्ही मान्य करतो.
आमचा दोष आहे मान्य आहे ना?
हो
हा मग वाढवा बोलायचं नाही.
ते विशाल चाल चाळीस आपल्याला भाऊ चाल चाल नंतर लोटीत लोटीत नेऊ. चला येतो पाहुणे.
हा लागले आता.
चावी.
आता आपलीच पोर पळून जाऊन त्याचं त्या अठरा तोळे सोनं घातलं त्याने.
तुम्हाला लय पाहणं येतो काल बोलाय त्यांना इकडं आपल्या घरी काल काय काय काम
हम्म.
अरे बोलायला म्हणजे मग मग आज ते मग ते जर हळद लावायला जरा आपल्या घरी आले असते
होतं बोलायचं?
या तुमच्या.
मग कसं काय लावायचं त्यांना हळद?
पाहता आला असं तवा.
हा
मग तेव्हा सांगत त्यांना.
मग काय मग गज इतकं पोर पळून जाते मग काय त्याच काय होत.
या गाडीची काढली का बरं?
हा का?
मग उद्या लग्न लागायचं ना आता पोर पळून जाते.
हा. बरं चल पाहू. चल.